पोलादपूर येथे टेम्पो आणि कार यांच्यात भीषण अपघात, दोन जण जखमी. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर पोलादपूर तालुक्यातील देऊळकोंड फाट्यासमोर नऊ सप्टेंबर रोजी रात्री दीड वाजण्याच्या सुमारास टाटा इंट्रा टेम्पो आणि अर्टिगा कारचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली. याबाबत सविस्तर हकीकत अशी की ताबीज बाबा मिया मणियार, वय छत्तीस वर्ष, व्यवसाय चालक, राहणार मिरजोळी मोहल्ला, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी हे आपल्या ताब्यातील एम एच शून्य आठ ए पी त्रेसष्ट चव्वेचाळीस ही चिपळूण ते मुंबई घेऊन जात असताना समोरून चालक आशिष सीताराम मोरे व एकोणतीस वर्ष, राहणार बोरावळे, तालुका पोलादपूर, जिल्हा रायगड यांच्या ताब्यातील अर्टिगा कार क्रमांक एम एच शून्य दोन सी झेड अकरा त्रेचाळीस या कारने विरुद्ध दिशेला येऊन जोरदार धडक दिल्याने हा भीषण अपघात झाला. धडक इतकी भीषण होती की या धडकेत दोन्ही वाहनांचे प्रचंड नुकसान झाले आहे, तर दोन्ही वाहन चालक हे जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच पोलादपूर पोलीस ठाण्याचे हवालदार रुपेश पवार, संग्राम बामणे, श्री सुतार यांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमींना तात्काळ पोलादपूर ग्रामीण रुग्णालय येथे दाखल करण्यात आले. आरोपी आशिष मोरे यांच्यावर पोलादपूर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक अनिल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार रुपेश पवार हे करत आहेत. Bureau report, Konkan Times News, Poladpur, Raigad.